माझ्या शिवसैनिक बांधवांना बहुजन आणि माता कल्याण मतदारसंघात येण्यापूर्वी मी घरी एक पत्रकार परिषद घेतली कदाचित आपण पाहिली असतात या मतदारसंघाचं काम अथवा या मतदारसंघाची जबाबदारी येणाऱ्या लोकशाहीच्या लोकसभेच्या निवडणुकीत फार महत्वाची आहे कारण घरनिमित्ताना पत्रकाराशी जे बोललो त्यांना म्हटलं मी दत्तार घराणेशाहीच्या मुळावर घाव घालायलाच काल आपले माननीय पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये येऊन गेले माझ्या माहितीप्रमाणे या महिन्यात पुन्हा एकदा ते येणार आहेत उद्या संक्रांत आहेत तेळगुळ घ्या हा तिळगुळ वाटप सुरू आहे तिळगुळ घ्या आणि बोला पण या लोकसभेच्या निवडणुकीत हुकुमशाहीवरती संक्रांती येणार आहे हे ये मात्र नक्की आणि <प्थाथा> या शाखेचं एक महत्व आहे मला आता आपले सदा आणि सगळी मंडळी सांगत होते सीताराम भोवेरांचं गाव सीताराम जरा तब्येत बरी नाही म्हणून आज आलेलं नाही पण एक साधा शिवसैनिक गद्दाराला कसा पाडू शकतो हे त्यांनी दाखवलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला चिंता नाहीये कल्याणमध्ये काय होणार पहिलं घराणेशाहीला जर विरोध असेल तर गद्दारांच्या घराणेशाहीचं तिकीट हे मोदीच कापतील म्हणजे वापरू वापरा आणि फेका हे जे काही त्यांचं धोरण आहे त्याच्यामध्ये हे गद्दारमध्ये कचऱ्याच्या टोपलीत जाणार आणि नाही गेले गेले तर आपण आहोतच कचऱ्याच्या टोपरीत टाकायला आज मी काही जाहीर सभा घ्यायला आलो नाही पण माझी शाखा भेट आहे गेले अनेक महिने माझ्या मनामध्ये होते की कल्याण मतदारसंघात जे तुम्ही सगळे कार्यकर्ते वेळोवेळी शिवसेनेत शिवसैनिक मातोश्रीवर येत असतात पण त्या आपण आपण जाऊन भेटली आज दुसरी भेट आहे आणि या पहिल्याच भेटीमध्ये पहिल्याच शाखेच्या हे आपण देशी दुरीच आहे पण त्याचं नवनिर्माण आहे कचरा काढून टाकला नवप्राण <laughs> प्रतिष्ठा केलेली आहे काल मोदीजीने केली ना फाईव्ह स्टार साफसफाई फाईव्ह स्टार साफसफाई म्हणजे आता कार्पेट सुद्धा साफसुफ पाहिजे ही चांगली आहे साफ साफसफाई जी आता महाराष्ट्र करणार आहे त्याच्यात भाजप आणि गद्दारांना केड्याचे टोपलेत टाकणार आहे आणि एक पवित्र काम आम्ही करणारच ही आता या बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्राचं जे मंदिर अयोध्येला उभं त्या त्यानिमित्ताने आपण प्रतिज्ञा केली पाहिजे आणि मला खात्री आहे की शिवसैनिकाला मी भाजपला सांगते शिवसैनिकाला ढेवचू नका कारण मनमाशाचं पोळं असतं जेव्हा चांगलं असतं तेव्हा मध मिळतं ते आजपर्यंत तुम्ही घेतलंच पण मनमाशाच्या पोळ्यावरती जर दगड मारला तर काय होतं की येत्या निवडणुकीत तुम्हाला आम्ही दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचा उत्साह उत्साह राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका